बाहेरील प्रेम मात्र घरात छळ करत होतं आणि या सर्व छळाला कंटाळून एका विवाहितेने राहत्या घरीच आपल्या आयुष्याचा शेवट केला. पतीच्या विवाहबाह्य संबंधामुळे वैवाहिक जीवन उद्ध्वस्त झाल्याची आणखी एक घटना समोर आली आहे. पती आणि त्याची प्रेयसीकडून होणाऱ्या मानसिक आणि शारीरिक छळाला कंटाळून एका विवाहित महिलेने राहत्या घरीच आपलं आयुष्य संपवलं. भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा प्रकार उघडकीस आला. मृत महिलेचं नाव माधुरी कोकणे असे असून या प्रकरणी पती विकास कोकणे आणि त्याची प्रेयसी अर्चना आहिरे यांच्या विरोधात आत्महत्येप्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माधुरी कोकणे कोकणे हिचा भाऊ आशिष अलगट यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यामध्ये फिर्यादी दाखल केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार माधुरी आणि विकास कोकणे यांचा विवाह काही वर्षापूर्वी झाला होता. मात्र विकास याचे अर्चना आहिरे हिच्याशी विवाहबाह्य संबंध असल्याने दोघांमध्ये वारंवार वाद होत असायचे. अर्चना हिच्या सांगण्यावरून विकासने पत्नीवर मानसिक आणि शारीरिक अत्याचार सुरू ठेवले होते आणि सततच्या छळाला कंटाळून मात्र माधुरीने आपल्या आयुष्याचा शेवट केल्याची माहिती देखील पोलिसांनी दिली आहे.